सकाळी सकाळी किचनमधली खूप कामं असतात आणि ती आवरल्याशिवाय cake बनवायला काही घेता येत नाही आणि आजसुद्धा तसंच झालेलं आहे. सगळी सकाळची कामं आवरलेली आहेत आणि cake बनवायला घेतला आहे. एका बाजूला क्रीम फेटत ठेवलेली आहे, तोपर्यंत इथं शुगर सिरप तयार करून घेते. त्यासाठी एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साखर टाकायची. गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. इथे मी 2 ते 2.5 चमचे साखर घेतलेली आहे, पिठी साखर, आणि यामध्ये मी क्रशसुद्धा ॲड करणार आहे, त्यामुळे बरोबर गोड होतं. आणि आज नेमकी माझी पिठी साखर संपलेली आहे. एकदमच करून ठेवत असते, कारण की अचानक वेळेवर cake येतात, तर प्रत्येक वेळेस करण्यापेक्षा मी एकदमच हे पिठी साखर बनवून ठेवत असते. आता क्रीमसुद्धा फेटून झालेली आहे. चला तर आता आपण cake बनवायला घेऊयात. लेअर कापेपर्यंत याला आता मी थोडंसं फ्रीजमध्ये ठेवते क्रीमला, कारण की लेअर कापायला थोडासा वेळ आहे आणि नेमकी तर ऊन आले तर उन्हाने मेल्ट होण्यापेक्षा मग फ्रीजमध्ये ठेवलेली बरी, म्हणून क्रीम फ्रीजमध्ये ठेवली. त्यानंतर याच्या लेअर पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. हा अर्धा किलोचा cake बनवायचा आहे मला आणि एका मुलीसाठी बनवायचा आहे. त्यासाठी cake design त्यांनी काही सांगितले नाही, पण म्हटलं चला आपण करावी वेगळी काहीतरी. आणि खूपच सुंदर झाला होता हा cake. आणि नेहमीप्रमाणेच आपण थोडासा वरचा भाग काढलेला आहे, कारण की तो चिकट असतो आणि केकसुद्धा चिकट लागेल म्हणून आपण वरचा भाग काढत असतो. आणि त्यानंतर 3 लेअर नेहमीप्रमाणेच पाडलेले आहेत. नेहमीप्रमाणेच आयसिंगसुद्धा करायची आहे. cake बोर्डला थोडीशी क्रीम लावलेली आहे, कारण की आपला cake सरकू नये यासाठी. त्यानंतर पहिली लेअर ठेवलेली आहे, त्यानंतर शुगर सिरप लावले, व्हिपिंग क्रीम लावलेली आहे, त्यावरती क्रश टाकलेला आहे थोडासा, त्यानंतर टुटी फ्रुटी आणि त्यानंतर दुसरी लेअर. अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या लेअर ठेवून cake पूर्ण आयसिंग करून घ्यायचा आहे. सुरुवातीला क्रम कोट करून घ्यायचा आहे फ्रीजमध्ये ठेवून, त्यानंतर फायनल आयसिंग करून घ्यायची आहे. आजच्या केकला आपण फायनल आयसिंग करणार नाहीत, कारण की इथे आपल्याला डिझाईन काढायची, तर डिझाईनमुळं आतमधला भाग दिसत नाही, त्यामुळे डायरेक्ट डिझाईन काढून घ्यायची आहे. जर फायनल आयसिंग केली तर डबल क्रीम होते आणि जास्त क्रीम केकला नको आहे, त्यासाठी आपण अशा पद्धतीने ही डिझाईन डायरेक्ट काढून घेतोय. इथे नूर N1 हे नोझल घेतलेलं आहे आणि त्याच नोझलने अशा पद्धतीने खालून वरच्या बाजूला पूर्ण क्रीमनी cake कव्हर करायचा आहे आणि मध्यभागी थोडीशी फुलाची डिझाईन आपल्याला काढायची आणि हा cake खूप सुंदर दिसतो. वरच्या बाजूला नूर N1 हे नोझल वापरलेला आहे आणि अशा पद्धतीने फुलांची डिझाईन काढलेली आहे. मध्यभागी पण एक फूल काढायचं आहे. त्यानंतर हे शुगर बॉल आहे ते टाकून घ्यायचे गोल्डन कलरचे. आपला cake रेडी आहे. थोडेसे बाजूलासुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि त्यामुळे cake छान दिसतो. आणि दुसरे जे 2 cake स्पंज होते त्याचा हा डबल डेकर cake बनवला. खूप छान झाला होता हा सुद्धा, चवीला सुद्धा आणि दिसायला सुद्धा. आजचे cake कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून अशीच नवीन नवीन cake आणि व्हिडिओ तुम्हाला टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन सर्वांच्या अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.